कोल्हापूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस तर्फे भव्य शेतकरी मेळावा व विविध विकास कामांचा शुभारंभ व लोकार्पण सोहळा आयोजित करण्यात आला होता अजित पवार देखील या कार्यक्रमात उपस्थित होते यावेळी आमदार आणि मंत्री हसन मुश्रीफ भावनिक झाल्याचं पाहायला मिळाले अजित पवारांसमोर हसन मुश्रीफांच्या डोळ्यात पाणी आलंय सगळ्या तालुक्यातील माझ्या मतदारसंघातील जनतेनं सहावी निवडणूक आता माझी झाली आता येणारी निवडणूक सातवी एखाद्या ज्याचा उल्लेख मगाशी केपी के पी पाटलांनी केला एखाद्या सामान्य कार्यकर्त्यावर कसं प्रेम करावं ते माझ्या तालुक्यात या जनतेला दाखवून दिलेलं आहे मी या जनतेचा मनपूर्वक आभारी आहे ज्या ज्या संकटाला आणि जी जी संकट आली राजकीय संकट दोन वेळा माझी आली मी पहिल्यांदा विक्रमशिव गाडगेंचा कार्यकर्ता छत्रपती शाहू कारखांचा मी संस्थापक संचालक आणि व्हाईस चेअरमन मला एकदा निवडणूक काढून टाकल्यानंतर मी त्यांचं नेतृत्व सोडलं कदाचित खासदार मंडिक साहेबांचं नेतृत्व स्वीकारलं आणि एका अशाच प्रसंगी माझ्यात आणि मंडलिक साहेबांच्या मतभेद झाले आणि या सगळ्या काळामध्ये प्रचंड प्रमाणात साथ ज्याचा उल्लेख की मी पाटलांनी केला मग ते युवराज पाटील असतील भया माने असतील गणपतराव पराटके असतील आणि तमाम जनतेनं मला साथ दिली आणि त्या काळात सुद्धा ते सगळे नेते उलटे गेले तरी सुद्धा ही जनता माझ्यावर राहिली आणि माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला सलग पाच वेळेला निवडून देण्याची किमया केली आणि या पंचवीस तीस वर्षात सातत्याने जनतेची सेवा करणं जी मिळालेली सत्ता आहे ती गरिबांच्यासाठी आहे मिळालेला सत्तेचा फायदा हा गोर गरीबांचा आहे त्याचा तो अधिकार आहे म्हणून रात्रीचा दिवस मी केला आणि या तालुक्यातली विकासाची कामं असतील मी अतिशय अभिमानानं सांगेन ग्राम विकास खातं माझ्याकडे तुम्ही दिलं दादा अठ्ठावीस हजार ग्रामपंचायती होत्या पाचशे बत्तीस पंचायत समिती होत्या चौतीस जिल्हा परिषदा होत्या सत्तावीस अठ्ठावीस हजार कोटीचं ते खातं होतं म्हणून माझ्या मतदारसंघामध्ये मी त्यावेळी शपथ घेतली कोण काय म्हणेल याचा मी विचार केला नाही परंतु एकशे त्रेचाळीस गावामध्ये माझ्या गावामध्ये कधी मत कमी पडले असतील कुठल्या जास्त पडले असतील सरपंच माझा असेल किंवा सरपंच माझा नसेल परंतु त्या गावातलं एकही काम शिल्लक ठेवायचं नाही या भावनेनं मी कामाला लागलो आणि आज किती निधी आणला मी सांगणार नाही परंतु ज्या वेळा दोन हजार चोवीसची मी या माझी पुस्तिका काढेन त्यावेळा तुमच्या लक्षात येईल गावागावामध्ये गावा गावामध्ये किती प्रचंड प्रमाणात निधी आणला आहे आज म्हणजे सांगावच्या लोकार्पण कार्यक्रमाच्या निमित्ताने नमस्कार इंडियन न्यूज नेटवर्क मध्ये आपले सर्वांचे स्वागत नाईन्टी वन इंडिया न्यूज नेटवर्क आता संपूर्ण महाराष्ट्रभर आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा तसेच नाईन्टी वन इंडिया न्यूज नेटवर्क ऍप गुगल प्ले स्टोर वर जाऊन डाऊनलोड करा अधिक माहितीसाठी डब्ल्यू डब्ल्यू डॉट नाईन्टी वन इंडिया न्यूज नेटवर्क डॉट कॉम ला भेट द्या